नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजचा विषय थोडासा वेगळा आहे. म्हणजेच आपल्या चॅनलवरती शेतीविषयक व्हिडिओ बनवले जातात. शेतकऱ्यांना ज्या काही शेतीविषयक अपडेट असतील किंवा शेतीविषयक योजना असतील, सरकारकडनं जे काही शेतकऱ्यांना अनुदान भेटत असतं त्याविषयी असेल किंवा सरकारी योजना असेल, याबद्दलची माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती करत असतो. परंतु मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं वेगळं आहे. म्हणजे आत्ताच 2-3 दिवसांपूर्वी जी काही बीड जिल्ह्यामध्ये जी काही क्रूर हत्या करण्यात आलेली आहे ते म्हणजे संतोष देशमुख या व्यक्तीची. तर हे गावचे खूप चांगले सरपंच होते आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्यातून गमावलेलं आहे. तर मग यापासून व्यक्त होण्यापासून मला म्हणजे मी स्वतःला रोखू शकलेले नाही आणि याचबद्दल थोडीशी माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पसरवण्याचा प्रयत्न मी थोडासा केलेला आहे. कारण मित्रांनो, ही गोष्ट जी घडलेली आहे तर ती तुम्ही यूट्यूब चॅनलवरती पाहतच असाल, न्यूजला पाहतच असाल की बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच होते संतोष देशमुख, तर यांची क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे. आणि ते जर तुम्ही ते पोस्टमार्टमचे जर व्हिडिओ पाहिले तर खूप अक्षरशः अंगाला काटा येतो. इतकं विचित्र, इतकं भयानक वेदना त्यांना दिलेल्या आहेत की आपण विचारसुद्धा करू शकत नाही. आणि या नराधमांना म्हणजे ज्या कोणी नराधमांनी हे केलेलं आहे तर त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सर्व फक्त बीड जिल्हाच नाही तर पुणे जिल्हा असेल, बीड जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व मराठा बांधव आक्रमक झालेले आहेत. आणि फक्त मराठा बांधवच नाही तर सर्व जाती धर्माचे लोक असतील, सर्वांसाठीच हे निंदनीय आहे की आपल्या समाजामध्ये आपल्या एका एवढं चांगलं व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तीची एवढी क्रूरपणे हत्या करण्यात येते. आणि खरोखर ही हत्या करणं म्हणजे हे जे काही गुंड आहेत किंवा हे जे काही नराधम आहेत की ज्यांनी ही हत्या केलेली आहे, ज्यांनी अशा प्रकारचं वाईट कृत्य केलेलं आहे, खरोखर त्यांना एवढी ताकद कुठून मिळते? म्हणजे त्यांना प्रशासन असेल, पोलीस असेल तर यांची काहीच भीती नाही का? हा प्रश्न आपल्या सर्वसामान्य जनतेला नक्कीच पडतो. मित्रांनो, एवढं म्हणजे आपल्याला साधी आपली मुंगी जरी आपल्या पायाखाली गेली, मुंगळा जरी गेला तरी म्हणजे वाईट वाटतं. आणि या नराधमाने एवढं मोठं कृत्य केलेलं आहे आणि त्याचं थोडंसुद्धा त्यांना काहीच वाटलं नाही एवढं करताना. म्हणजे ठीक आहे, तुम्ही तुमचा राग होता, प्रत्येक ठिकाणी आपण असं म्हणतो की भांडण चालूच असतं किंवा तंटा चालूच असतो, परंतु मित्रांनो जरी तुमचं भांडण झालं असेल तर तुम्ही एकमेकांना दोन शब्द बोलून ते सॉर्ट आउट करायचं असतं, परंतु एवढ्या मोठ्या थराला जाण्याची काहीच गरज नाहीये. म्हणजे बघा, 2 मिनिटाचा राग असेल किंवा 2 मिनिटांची ती भावना असेल रागाची, परंतु ती जी व्यक्ती आहे ते संतोष देशमुख आहेत, त्यांचं आयुष्य गेलेलं आहे, त्यांच्या परिवारातून त्यांचं एक व्यक्तिमत्व गेलेलं आहे, त्यांच्या घरातला कर्ता धर्ते व्यक्ती गेलेली आहे आणि त्यांच्या घरावरती जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे तर त्याची म्हणजे त्या व्यक्तीची जी कमतरता आहे त्यांच्या घरासाठी तर ती कुणीच पूर्ण करू शकणार नाहीये. त्यामुळे एवढं वाईट कृत्य घडलेलं आहे की खरोखर मी माझ्या चॅनलवरती हा विषय नाहीये तरीसुद्धा यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या हे जे काही बीड जिल्ह्यामध्ये वाईट कृत्य घडलेलं आहे. <coughs> तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आज मी सकाळीच बातमी पाहिली की पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा मराठा बांधव हे आक्रमक झालेले आहेत, कारण एवढे दिवस झालेले आहेत परंतु अजूनही जो काही मुख्य आरोपी आहे तर त्या मुख्य आरोपीला पोलिसांनी पकडलेलं नाहीये. तर मग असं काय आहे की एवढी पोलीस यंत्रणा आहे, CBI आहे, CID आहे आणि एवढं सर्व असताना सुद्धा त्यांच्याकडनं एक आरोपी, मुख्य आरोपी पकडला जात नाहीये. आता त्यांनी जर ते 3 ते 4 व्यक्तींना अटक केलेली आहे तर मग त्यांना तुम्ही थर्ड डिग्री देऊन त्यांच्याकडनं अद्यापही कबूल झालेली नाही की त्यांचा मेन सूत्रधार कोण आहे. कारण मग पोलीस यंत्रणा काय करते, म्हणजे पोलीस यंत्रणेला तर भरपूर अधिकार असतात, मग त्यांनी त्यांच्या यंत्रणेचा वापर हा पूर्णपणे करायला हवा. आणि याचसाठी सर्व मराठा समाज असेल किंवा बीड जिल्ह्यातील सर्व नागरिक असतील यांनी बीड बंद पुकारलेला आहे किंवा मराठा समाजाची एकच कळकळीची विनंती आहे की ते जे काही गुन्हेगार आहेत तर त्यांना फाशीची शिक्षा द्या, म्हणजे ते सरपंच देशमुख जे आहेत, संतोष देशमुख जे आहेत त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. खरं तर अशी हत्या झालेली आहे की त्यांच्या आत्म्याला म्हणजे असं बोलू नये, परंतु मित्रांनो जी काही क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे तर ते ज्या नराधमांनी केलेले आहे त्यांना सुद्धा फाशीची शिक्षा व्हावी असं माझंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचं मत आहे. मित्रांनो आता खरोखर हे असं घडलं कसं, तर बघा आधी अपहरण केलं, नंतर बेदम मारहाण केली. संतोष देशमुख साहेबांची संतोष देशमुख हे जे काही सरपंच होते त्यांची अगोदर अपहरण, त्यांच्या गाडीतून त्यांचं अपहरण करण्यात आलं, त्यानंतर त्यांना बेदम मारहाण करण्यात आली, त्यांच्या अंगावरती त्यांच्या छातीवरती तारेने, डोळ्यांवरती सपासप तारेने वार करण्यात आलेले आहेत आणि नंतर त्यांना थेट जीवानिशी ठार मारण्यात आलेलं आहे. हे सांगताना सुद्धा खूप वाईट वाटतंय. आणि मस्साजोगचे सरपंच यांच्या निर्घृण हत्याने अख्खा महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे. तर बीडमध्ये नेमकं चाललंय काय असाच प्रश्न आता सर्व शेतकरी बांधवांनाच नव्हे तर राज्यातील, महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक नागरिकाला पडतोय की बीडमध्ये नेमकं चाललंय काय, बीड हा बिहार होतो की काय असा प्रश्न आता सर्वांना पडलेला आहे. तर मित्रांनो आता संतोष देशमुख जे सरपंच होते तर यांच्या पोस्टमार्टम रिपोर्टनुसार अनेक धक्कादायक बातम्या किंवा अनेक धक्कादायक गोष्टी समोर येत आहे. खरं तर दिवस होता 9 डिसेंबर, वेळ होती दुपारी 3 वाजताची. ते त्यांच्या कारने जात असताना वाटेतच त्यांना अडवण्यात आलं, त्यांच्या मृत्यूची बातमी म्हणजे वाटेतच अडवण्यात आलं, त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि थोड्याच वेळात त्यांच्या मृत्यूची बातमी देखील आली. आता त्यानंतर 4 दिवसांनी पोस्टमार्टम रिपोर्ट आलेले आहे आणि ते जे काही पाहिलेलं आहे तर ते खरोखर खूप वाईट आहे. म्हणजे तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला तर अक्षरशः खूप वाईट, म्हणजे अशी वेळ कुणावरही येऊ नये असे त्यांचे त्यांच्या शरीरावरती वार करण्यात आलेले आहेत. तर संतोष दादा जे आहे तर त्यांच्या शरीरावरती मारहाणीचे व्रण दिसून आलेले आहे. त्यांच्या छातीवरती, पोटावरती, डोकं आणि डोळ्यांवरती मारेकऱ्यांनी अक्षरशः तारेने वार केलेले होते आणि त्यांच्या त्या हल्ल्याने त्यांचं शरीरातलं जे रक्त आहे तर ते गोठलं होतं आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असं त्यांच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ही एवढी क्रूरपणे जे व्यक्तींनी केलेलं आहे तर त्यांना खरोखर लवकरात लवकर शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि आपल्या बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे या अगोदर सुद्धा एक दोन घटना अशा तेथे घडलेल्या आहेत, परंतु मग जर तेथे जर प्रशासन आहे किंवा तेथे जर एवढ्या मोकळ्या म्हणजे कुठलाही व्यक्ती असो एवढी निर्घृणपणे जर एखाद्या तरुणाची हत्या केली जाते तर मग तेथे सर्वसामान्य माणसाला काय तुम्ही प्रोटेक्शन द्याल असा सुद्धा प्रश्न पडतो. कारण जर एवढा मोठा सरपंच होता आणि गावासाठी त्यांनी खूप काही चांगली कामं केलेली होती, म्हणजे घरासाठी त्यांनी काहीच केले नाही. आपण त्यांचं घरसुद्धा पाहिलेलं आहे व्हिडिओमध्ये, घरसुद्धा एकदम साधंसुद्धा आहे. म्हणजे 5 टर्म ते सरपंच राहिलेले आहे आणि तरीसुद्धा त्यांचं घर एवढं साधं सिंपल आहे. परंतु मित्रांनो, त्यांनी फक्त घरासाठी काही न करता संपूर्ण गावासाठी केलेलं आहे. गावासाठी अनेक त्यांनी बक्षिसंसुद्धा मिळवून घेतलेले आहे राज्याकडनं. आणि त्या व्यक्तीचा जर असा एवढा खून होत असेल, निर्घृणपणे हत्या केली जात असेल तर मग तेथील सर्वसामान्य नागरिकाच्या जीवाला धोका नाही आहे असं कसं म्हणता येईल आपल्याला? कारण तिथे जी काही आता बीड बंदची हाक पुकारण्यात आलेली आहे आणि शासनाकडनं म्हणजे जे काही नागरिक तेथील आक्रोश करत आहे किंवा नागरिकांनी जे काही आंदोलन पुकारलेलं आहे तर ते खरोखर खूप खरोखर ते गरजेचं आहे. आणि सरकारने जर याकडे लक्ष दिलं नाही किंवा सरकारने जर हे गांभीर्याने लक्ष घेतलं नाही, आणि खरोखर एक गोष्ट मला खटकते ती म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जे आहे, तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी एवढी मोठी घटना घडलेली आहे, बीड जिल्ह्यातील एक चांगली व्यक्तिमत्व, एक चांगला सरपंच, एवढा चांगली व्यक्ती त्या बीड जिल्ह्याने गमावलेली आहे आणि हे संपूर्ण राज्यभरामध्ये पसरलेलं आहे की त्यांची हत्या कशी करण्यात आली, त्यांच्यावरती त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि एवढं बीड बंद आहे तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांची एकही त्यांनी कुठे पत्रकार परिषद घेतलेली नाही किंवा त्यांनी साधं एक वक्तव्यसुद्धा चॅनलवरती, कुठल्याही चॅनलवरती केलेलं नाही की हे जे काही झालेलं आहे त्याचा जाहीर निषेध केला नाही किंवा हे काही जे कृत्य झालं ते वाईट झालं किंवा कसं झालं काहीही बोललेलं नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही अख्खं राज्य चालवताय, तुम्हाला आपल्या संपूर्ण समाजाने तुम्हाला त्यांचा बाप बनवलेला आहे, मग तुमची जबाबदारी आहे की तुम्ही त्या नागरिकांचं रक्षण करायचं आहे. मग तुम्ही त्या नागरिकांकडे तुमचं लक्ष नाही आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण तुमचं फक्त जास्त नाही, तुम्ही तिथे जाऊन भेटाच किंवा तुम्ही तिथे यायलाच हवं होतं असं आम्ही म्हणत नाहीये, कारण तुमच्यावरती खूप जबाबदारी आहे, तुम्हाला संपूर्ण राज्य चालवायचं आहे. परंतु तुम्ही एखाद्या न्यूज चॅनलवरती किंवा एखादी पत्रकार परिषद घेऊन तेथे CIDची नेमणूक करून किंवा तुम्ही फक्त तेथील पोलीस प्रशासनाला एक न्यूजच्या मार्फत जरी आश्वासन दिलं असतं किंवा तुम्ही तो थोडंसं बोलले असते की आम्ही सरकार तुमच्यासोबत आहोत, त्या परिवारासोबत आहोत, आम्ही हे जे काही झालेलं आहे त्याचा निषेध व्यक्त करतो किंवा हे जे काही झालेलं आहे ते खूप वाईट झालेलं आहे आणि प्रशासनाने याची जबाबदारी घ्यावी किंवा प्रशासनाने यामध्ये काटेकोरपणे लक्ष घालून या केसची लवकरात लवकर आरोपींना अटक करून शिक्षा द्यावी असं जरी म्हटले असते तरी त्या गावातील म्हणजे बीड जिल्ह्यातील नागरिकांना म्हणा किंवा संपूर्ण राज्यातील नागरिकांना एक थोडंसं आत्मविश्वास आला असता की हो, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी या प्रकरणाकडे लक्ष घातलेलं आहे, त्यामुळे नक्कीच त्या सरपंच संतोष देशमुख यांना न्याय भेटेल असं थोडासा आत्मविश्वास जनतेमध्ये पसरला असता. पण देवेंद्र फडणवीस साहेबांकडे तर अजिबात वेळ नाहीये. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संतोष देशमुख यांची जी काही निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे त्याचाही जाहीर निषेध करूया. आणि मित्रांनो, अशा पद्धतीचं कृत्य हे कुठल्याही व्यक्तीच्या बाबतीत घडू नये हीच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक कल्पना असेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.